आपणास माहिती आहे का, ऑटिझमचे प्रमाण हे दिवसेंदिवस वाढत चालले आहे. साठपैकी एक मुलांना ऑटिझम ह्या न्यूरोडेव्हलपमेंटल डिसऑर्डर आजाराचे निदान होते. आतापर्यंत ऑटिझम ह्या आजारावर क्युअर नाही, परंतु काही रिसर्चमध्ये असे आढळून आले आहे की आपला जो गट आहे, आपले जे इंटेस्टाईन आहे, त्यामध्ये जे मायक्रो ऑर्गॅनिझम असतात त्यांना मायक्रोबायोटा किंवा मायक्रोबिओम म्हणतात, त्याचा आणि ऑटिझमचा संबंध आहे. त्यामध्ये बदल झाला तर ऑटिझम होऊ शकतो आणि त्याच्यात जर चांगली सुधारणा केली तर ऑटिझम बरा होऊ शकतो, असे रिसर्चमध्ये निदर्शनात आलेले आहे. जर आपल्याला ऑटिझम क्युअर होऊ शकतो का, आपला ऑटिझमचा आणि गट मायक्रोबायोटाचा काय संबंध आहे, तर हा व्हिडिओ नक्कीच पहा. नमस्कार मित्रांनो, माझं नाव डॉक्टर सुनील साबळे. मी लहान आणि किशोरवयीन मुला मुलींचा मेंदू विकार तज्ज्ञ आहे आणि अहमदनगर येथे प्रॅक्टिस करतो. मित्रांनो, मी लहान मुलांच्या मेंदूविषयी, मेंदूच्या नॉर्मल डेव्हलपमेंटविषयी आणि त्यामध्ये जे प्रॉब्लेम्स येतात किंवा मेंदूचे जे आजार आहेत त्याविषयी मी लहान मुलांचं ट्रीटमेंट करतो आणि त्याविषयी मी लोकांची जनजागृती करतो. त्यासाठी मी खूप म्हणजे लहान मुलांच्या मेंदूवर खूप सारे व्हिडिओज माझ्या व्हिडिओ चॅनलवर टाकले आहेत, ते पण तुम्ही नक्की पहा. आणि माझं हे चॅनल आहे, हे सबस्क्राईब करा, लाईक करा आणि तुमचे काही मत असेल तर कमेंटमध्ये लिहा. तर चला मित्रांनो, आज आपण आपल्या टॉपिककडे जाऊ. तर मित्रांनो, तुम्हाला माहीतच आहे की ऑटिझमचे प्रमाण हे वाढत चालले. साठपैकी एक मुलाला ऑटिझमचे निदान होते. ऑटिझम हा न्यूरो डेव्हलपमेंट डिसऑर्डर आहे. त्यामध्ये सोशल कम्युनिकेशनचा प्रॉब्लेम असतो, म्हणजे असे मुले इतरांशी कम्युनिकेट करत नाही, स्वतःच्या दुनियामध्ये असतात. ओके, आणि त्यांच्यामध्ये restrictive and repetitive pattern of movement and interest असतात, त्यांना सेन्सरी इश्यूज असतात, त्यांना बाकीचे पण काही हायपर ॲक्टिव्हिटी वगैरे, sleep problems, eating problems, epilepsy अशा असोसिएटेड प्रॉब्लेम्स पण असतात. तर ऑटिझम विषयी माहिती असेल तर तुम्ही माझा व्हिडिओ जो ऑटिझमवर आहे तो नक्कीच पहा. तर आज आपण ऑटिझम आणि आपल्या जे इंटेस्टाईन आहे, गट आहे, त्यामध्ये जे मायक्रो ऑर्गॅनिझम आहे त्याचा काय संबंध आहे याविषयी चर्चा करणार आहोत. आता पहिल्या पार्टमध्ये मी आपल्या शरीरात जे मायक्रो ऑर्गॅनिझम्स आहे त्याविषयी चर्चा करणार आहे आणि ते कसे एस्टॅब्लिश होतात आणि ते आपल्या हेल्थसाठी कसे इम्पॉर्टंट असतात त्याविषयी चर्चा करणार आहे. तर मित्रांनो, आपल्या शरीरावर आणि आपल्या शरीरामध्ये बरेचसे बॅक्टेरिया, व्हायरसेस असतात. आपण आपल्याला माहीतच आहे की आपण बॅक्टेरिया आणि व्हायरसेस म्हटलो की आपल्याला भीती वाटते, कारण की सगळे जे आजार बॅक्टेरिया आणि व्हायरसेसमुळे होतात. परंतु काही बॅक्टेरिया, काही व्हायरसेस, काही ईस्ट अशा आहे की त्या आपल्या शरीरामध्ये, आपल्या शरीरावर राहतात आणि ते आपले दोस्त म्हणून काम करतात. ते आपली जी हेल्थ आहे ते मेंटेन राहण्यामध्ये खूप मोठा सिंहाचा वाटा ते घेत असतात.
आता हे जे मायक्रोबायोम आहे, हे जे मायक्रो ऑर्गॅनिझम आहे, त्यामध्ये बॅक्टेरिया आहे, व्हायरसेस आहे किंवा ईस्ट आहे, युकॅरियोटिक सेल्स आहे. तर हे जे मायक्रोबायोम आहे हे आपल्या स्किनवर असतात, आपल्या नाकामध्ये, तोंडामध्ये, कानामध्ये असतात, आपले जे रेस्पिरेटरी ट्रॅक्ट असतात आणि आपले जे जी I tract आपण म्हणतो, गॅस्ट्रो इंटेस्टिनल ट्रॅक्ट, आपली आतडी आहे, त्यामध्ये हे मायक्रोबियम असतात. आता जे काही आपल्या शरीरावर मायक्रोबियम आहे त्यांची संख्या वन हंड्रेड ट्रिलियन आहे. जसं म्हटलं जातं की आपल्या शरीरामध्ये जेवढ्या पेशी आहे त्याच्या काही पटीने जास्त आहे मायक्रोबायोम आपल्या शरीरावर किंवा शरीराचे वेगवेगळे पार्ट्स असतात त्यामध्ये असतात. आपल्या ह्युमनमध्ये तेवीस हजार जीन्स आहे, परंतु हे मायक्रोबायोममध्ये थ्री मिलियन जीन्स आहे. म्हणजे किती मोठी यांची डायव्हर्सिटी असते. तर सगळे जे मायक्रोबायोम आहे त्यामध्ये सगळ्यात जास्त मायक्रोबियम आपल्या जे आतडी असतात, गट असतात त्यामध्ये असतात आणि त्यातल्या त्यात कोलॉनमध्ये सगळ्यात जास्त सेव्हन्टी पर्सेंट ऑफ जे मायक्रोबियम आहे ते कोलॉनमध्ये असतात. ओके, तर हे मायक्रोबियम हे सिम्बायोटिक म्हणजे जे आपण म्हणतो ना की ह्युमन आणि मायक्रोबियम हे एकमेकांशी पूरक त्याने काम करतात, एकमेकांना मदत करतात आणि एकमेकांची हेल्थ मेंटेन ठेवण्यासाठी मदत करतात. आता हे मायक्रोबियम हे कुठून येतात? तर जेव्हा बाळ पोटात असतं तर त्यामध्ये जास्त मायक्रोबियम नसतात, परंतु जेव्हा बाळाची डिलिव्हरी होते, जेव्हा बाळ बर्थ कॅनलमधून बाहेर येतं तेव्हा जे बर्थ कॅनलमध्ये, आईच्या बर्थ कॅनलमध्ये जे मायक्रो ऑर्गॅनिझम्स असतात, बॅक्टेरिया, व्हायरसेस वगैरे असतात, अशी बाळे म्हणजे त्याच्या तोंडावाटून ते मायक्रोबियम त्याच्या म्हणजे आतड्यांमध्ये जातात, त्याच्या स्किनला लागतात. ओके, तर हे जे मायक्रोबियम आहे ते जे गटमध्ये जातात, जे स्किनवर राहतात, तर ते तिथे एस्टॅब्लिश होतात आणि त्याची संख्या हळूहळू वाढते. ओके, आणि हे जे मायक्रोबायोम आहे हे बेस म्हणून काम करतात आणि जे काही नंतरचे मायक्रोबियम आपण खाण्यामार्फत वगैरे जातात किंवा इतरांशी कॉन्टॅक्टमध्ये आपण राहतो त्यामार्फत ते येतात, तर ते जे बेस म्हणजे जेव्हा बर्थच्या वेळी जे मायक्रोबियम आपल्याला ॲक्वायर झालेला आहे तो बेस असतो आणि त्याच्यावर नवीन मायक्रोबियम ते एस्टॅब्लिश होत असतात. तर त्याच्यामुळे जे पहिला बेस असतो त्यावर सर्व जो आपण आपण म्हणतो ना की जे बिल्डिंग असते त्याचा पाया मजबूत असला पूर्ण बिल्डिंग मजबूत असते. तसे आपले जे शरीरावर किंवा गटमध्ये जे मायक्रोबियम असतात जे बर्थच्या वेळी होतात ते बेस म्हणून काम करतात आणि त्याच्या आसपास किंवा त्याच्यासारखेच मायक्रोबियम तिथे एस्टॅब्लिश होतात. उदाहरणार्थ एखाद्या नवीन जागेमध्ये कोणी गेलं आणि तिथे तो राहायला लागला, तो काय करतो की तिथं व्यवस्थित एस्टॅब्लिश होतो आणि मग आपल्या नातेवाईकांना, आपल्या दोस्तांना घेऊन येतो. हां, म्हणजे पहिले नातेवाईक, ओळखीचे लोक येतात आणि नंतर मग अनोळखीचे व्यक्ती तिथे एस्टॅब्लिश होऊन तिथं गाव तयार होतं. तसंच हे गट मायक्रोबायोटा ज्यामध्ये आपण बर्थच्या वेळी अक्वायर करतात तर ते बेस म्हणून काम करतात आणि त्याच्यासारखेच त्याच्या आजूबाजू त्याच्या थोड्याफार सिमिलॅरिटीचेच मायक्रोबायोटा एस्टॅब्लिश तिथे होत असतात. आणि असं म्हटलं जातं की दोन ते तीन वर्षात जे गटमध्ये मायक्रोबायोम एस्टॅब्लिश होतात तर ते म्हणजे पूर्ण आयुष्यभर राहतात. म्हणजे पहिले दोन ते तीन वर्ष हे खूप क्रुशियल असतात, कारण की त्यावरच गट मायक्रोबायोम अवलंबून असतात. आणि आपल्याला हे पण माहीत आहे की जे लहान मुलांच्या मेंदूची वाढ होते ती मॅक्सिमम दोन ते तीन वर्षात होते. म्हणजे गट मायक्रोबायोटा आणि मेंदूची वाढ याचं खूप जवळचा संबंध आहे. तर हे जे गट मायक्रोबायोटा जे आपण बर्थ वेळा ॲक्वायर होतात तर ते खूप गोष्टींवर अवलंबून असतं. आणि ते म्हणजे की कोणत्या प्रकारची डिलिव्हरी झाली. जर व्हजायनल डिलिव्हरी झाली, नॉर्मल नैसर्गिक डिलिव्हरी झाली, तर जे बर्थ कॅनलची मायक्रोबायोटा तो बाळ च्या तोंडात जातं, स्किनला लागतं आणि त्याचा तो एस्टॅब्लिश होतो. पण जे बाळ सिझेरियन सेक्शनने डिलिव्हर होतात तर ते त्यांचा कॉन्टॅक्ट आईच्या त्वचेच्या त्वचेवर जे मायक्रोबायोटा असतात किंवा एन्व्हायरमेंटमध्ये जे मायक्रोबायोटा असतात ते त्याच्या कॉन्टॅक्टमध्ये येतात आणि तो वेगळ्या प्रकारचा मायक्रोबियम और मायक्रोबायोटा त्यांच्यामध्ये एस्टॅब्लिश होतो. तर रिसर्चमध्ये असं आढळलं की जे मुलं नॉर्मल व्हजायनली डिलिव्हरी होतात त्याचा गट मायक्रोबायोटा आणि जो सिझेरियन सेक्शननी डिलिव्हरी होतो त्याचा गट मायक्रोबायोटा हा कम्प्लिटली डिफरंट असतो. ओके. दुसरी गोष्ट, जेव्हा बाळ डिलिव्हरी होतं त्यानंतर कोणत्या प्रकारची फिडिंग घेतं त्यावर पण हा गट मायक्रोबायोटा अवलंबून असतं. ब्रेस्ट फिडिंग करणाऱ्या बाळाचा गट मायक्रोबायोटा हा वेगळा असतो आणि टॉप फीड किंवा गाईचं जे दूध पितात ते त्या त्या बाळाचा गट मायक्रोबायोटा वेगळा असतो. सहा महिन्यानंतर आपण कशा प्रकारचं जे आपण म्हणतो ना विनिंग करतो, कॉम्प्लिमेंटरी फीड देतो, त्यावर पण हा गट मायक्रोबायोटा अवलंबून असतो. दुसरी गोष्ट, बाळ थोडं मोठं झालं त्याच्या ज्या डायटरी हॅबिट्स असतात, डाएट की कोणत्या प्रकारचं डाएट खातो त्याच्यावर तो अवलंबून असतो. काही इन्फेक्शन झाल्यावर आपण अँटीबायोटिक होतो तर त्यामध्ये जे इन्फेक्शन करणारे ऑर्गॅनिझम पण मरले जातात, परंतु त्याबरोबर हे गट मायक्रोबायोटा पण खूप सारे कमी होऊन जातात. तर किती अँटीबायोटिक घेतो त्याच्यावर पण हा गट मायक्रोबायोटा अवलंबून असतो. नंतर एन्व्हायरमेंटमध्ये जे आपण खूप सारे सॅनिटायझर आहे किंवा केमिकल्स आहे, हे डिसइन्फेक्टंट आहे किंवा कॉस्मेटिक आहे, साबण आहे, सोप आहे, शॅम्पू आहे, याचा जो वापर करतो त्याच्यानुसार पण हे गट मायक्रोबायोटा चेंज होत असतात. दुसरी गोष्ट टेन्शन, स्ट्रेस, त्याच्यामुळे पण हा गट मायक्रोबायोटा चेंज होत असतो. आपण काही मेडिसिन्स वगैरे घेतो त्यामुळे पण हा गट मायक्रोबायोटा चेंज होत असतो. तर हे गट मायक्रोबायोटा आणि आपली जी लाईफस्टाईल आहे, आपले जे राहण्या म्हणजे राहण सहान किंवा खाण्याचा जो पॅटर्न आहे त्याच्यावर हा गट मायक्रोबायोटा अवलंबून असतो. तर आता हा गट मायक्रोबायोटा हा जो एस्टॅब्लिश झाला आपल्या शरीरात तर तो कसा उपयोगी असतो? तर आता हे गट मायक्रोबायोटा आणि बाकीचे पण आपल्या शरीरामध्ये जे मायक्रोबायोटा असतात तर ते आपल्याला खूप मदत करतात.
तर जे आपल्या आतडींमध्ये गट मायक्रोबायोटा असतं त्यांचं पहिलं काम असतं की आपले जे डायजेशन असतं त्याच्यामध्ये मदत करतात. मग आपण जे खातो ते तर ते आपल्या आतड्यांमध्ये पण डायजेस्टिव्ह एन्झाईम्स असतात, त्याच्यावर हे गट मायक्रोबायोटा काम करतात आणि ते डायजेशनला मदत करतात. हे गट मायक्रोबायोटा वेगळ्या प्रकारचे व्हिटॅमिन तयार करण्यासाठी मदत करतात. उदाहरणार्थ व्हिटॅमिन बी असेल, व्हिटॅमिन के असेल, ते तयार करण्यासाठी मदत करतात आपल्याला. हे गट मायक्रोबायोटा जे कॉम्प्लेक्स कार्बोहायड्रेट आहे, स्टार्च आहे, त्याला ब्रेकडाऊन करतात. ओके, ते शॉर्ट चेन फॅटी ॲसिड्स तयार करतात. हे शॉर्ट चेन फॅटी ॲसिड्स खूप महत्त्वाचे असतात, म्हणजे आपले जे कोलॉनचे सेल्स असतात त्याला एनर्जी म्हणून काम करतात, एक अँटी कॅन्सर म्हणून काम करतात. हे ब्लडमध्ये किंवा आपल्या शरीरातल्या जो गटपासून एक व्हेगस नर्व्ह मेंदूत जाते, त्यामार्फत ते मेंदू चे जे फंक्शन्स असतात त्यावर पण ते काम करतात. तर हे प्लस जे आपण बाईल ॲसिड असतो त्याला ते ब्रेकडाऊन करतात. तर असे खूप सारे मेटाबॉलिक क्रियामध्ये हे गट मायक्रोबायोटा आपल्याला हेल्प करतात. दुसरं फंक्शन्स असतं इम्युनिटी, म्हणजे प्रतिकारशक्ती. तर आपले हे गट मायक्रोबायोटा कसे असतात की टाईट जंक्शन फॉर्म करतात आणि ते जे दुसरे बॅक्टेरिया असतात जे याच्यामुळे आपल्याला आजार होऊ शकतो, तर अशा गट मायक्रो अशा जे हानिकारक बॅक्टेरिया व्हायरसेस त्यांना मध्ये येऊन देत नाही. काही प्रोटीन्स आपल्या शरीरासाठी हानिकारक असतात त्याला पण ते आपल्या शरीरामध्ये येऊन देत नाही, म्हणजे हे बॅरियर म्हणून, सेक्युरिटी गार्ड म्हणून काम करतात. दुसरं फंक्शन्स असतं की ते आपल्या जे गटमध्ये लाईन असतात त्याच्यात लिम्फॉइड टिश्यू असतात, त्याच्यात टी सेल्स असतात, तर ह्या टी सेल्सला ते शिकवतात की प्रतिकारशक्ती कशी करायची. म्हणजे आपला जो शरीराचा पार्ट आहे प्लस जो फॉरेन पार्ट आहे त्यामध्ये कसं डिस्टिंग्विश करायचं, जो हानिकारक बॅक्टेरिया आहे किंवा हानिकारक प्रोटीन्स वगैरे आहे त्याला कसं आपण डिस्ट्रॉय करायचं आणि जो आपलाच शरीराचा पार्ट आहे त्याला कसं आपण हानी नाही करायची. तर ते टी सेलला शिकवतं की कशा प्रकारे तू आपलं आणि जे शत्रूचं आहे त्यामध्ये डिफरन्शिएट करून शत्रूला हा हानी पोहोचवायची आणि आपल्या स्वतःला हानी पोहोचवायची नाही. बी सेल फंक्शन्सला पण ते मदत करतात. हे जे मायक्रोबायोटा आहे ते आपले जे शरीरामध्ये काही इन्फेक्शन आहे त्याला तर प्रतिबंधित करतात, पण आपल्या शरीरामध्ये जे इन्फ्लेमेशन होतं किंवा जे इम्युन मेडिएटेड डिझीज असतात, म्हणजे आपलीच प्रतिकारशक्ती आपल्या शरीराला अटॅक करते, जे काही असे डिझीज असतात ते प्रिव्हेंट करण्यासाठी हे मायक्रोबायोटा काम करतात. ते आपल्या इम्युन सिस्टमला चेकमध्ये ठेवतात आणि आपल्या शरीरामध्ये जे इन्फ्लेमेशन आहे ते होऊन देत नाही. तिसरी गोष्ट असते की गट आणि आपला ब्रेन याचा खूप संबंध आहे, त्याला गट ब्रेन ॲक्सेस असे म्हटले जाते. ब्रेन पण आपल्या गटला इन्फ्लुएन्स करतं आणि गट पण ब्रेनला इन्फ्लु ब्रेनला इन्फ्लुएन्स करतं. आता गट ब्रेनला कसं इन्फ्लुएन्स करतं, तर असं म्हटलं जातं की गटपासून ब्रेनपर्यंत एक फेगस नर्व आहे, त्यामार्फत ते इन्फ्लुएन्स करतं. किंवा जे गट मायक्रोबायोटा खूप सारे न्यूरो ट्रान्समीटर असतात, केमिकल्स असतात, मेटाबॉलिक सबस्टन्सेस असतात, ते तयार करतात. ते ब्लड मार्फत मेंदूत जाऊन ते मेंदूच्या कार्यप्रणालीला, फंक्शन्सला अफेक्ट करतात. मेंदूमध्ये ते न्यूरो ट्रान्समीटर असतात, सेरोटोनिन असेल किंवा डोपामिन असेल किंवा नॉर ॲड्रेनॅलिन असेल, हे काही जे किंवा गाबा पाथवे असेल, तर हे जे न्यूरो ट्रान्समीटर आहे त्याला पण हे गट मायक्रोबायोटा मॉड्युलेट करतात. तर त्याच्यामुळे गट आणि ब्रेन याचा खूप जवळचा संबंध आहे. आता रिसर्चमध्ये असं आढळून आलंय की जे ब्रेनचे खूप सारे डिझीज आहे, उदाहरणार्थ हे ऑटिझम आहे, डिप्रेशन आहे, अँझायटी आहे, तर हे गट मायक्रोबायोटाच्या चेंजमुळे होतात असं रिसर्चमध्ये आढळून आले आहे. तर हा गट आपल्या ब्रेनच्या फंक्शन्सला हो पण खूप अफेक्ट करतं. हे गट मायक्रोबायोटा हे जन जीन्स असतात आपल्या शरीरात, त्या जीन्सला पण स्विच ऑन किंवा स्विच ऑफ करण्याचं कार्य करतात. जर आपला गट मायक्रोबायोटा चांगला असेल तर ते जे हेल्दी जीन्स आहे त्यांना ऑन करतात आणि जर आपला गट मायक्रोबायोटा बिघडला तर ते डिझीज कॉझिंग जीनला ऑन करतात. तर त्याच्यामुळे जीन एक्सप्रेशन पण हे गट मायक्रोबायोटावर अवलंबून असतं. तर असे हे मायक्रोबायोटा हे आपले जे हेल्थ आहे ते मेंटेन करण्यासाठी खूप मोठा सिंहाचा वाटा हे गट मायक्रोबायोटा उचलत असतात. तर हे गट मायक्रोबायोटा जितके जास्त हेल्दी आहे तितके आपण जास्त हेल्दी. हे गट मायक्रोबायोटाची संख्या जितकी जास्त आहे, यांची बायोडायव्हर्सिटी जितकी जास्त आहे तितके आपण हेल्दी. आणि यामध्ये चेंज झाला तर खूप सारे डिझीज होतात. तर रिसर्चमध्ये असं आढळलं आलं की गट मायक्रोबायोटा चेंज झाले तर ब्रेनचे disease like autism, depression, anxiety असो किंवा diabetes, obesity, heart disease, cancer, जे ऑटोइम्युन डिझीज आहे त्याचं पण जे काही रूट कॉज आहे हे गट मायक्रोबायोटाचे चेंज यावर रिसर्च मध्ये ते असं निष्पन्न झालेलं आहे. तर मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं की हा जे मायक्रो ऑर्गॅनिझम्स आपल्या शरीरामध्ये असतात की ते ज्याला आपण मायक्रोबियम किंवा मायक्रोबायोटा म्हणतात, की ते कसे एस्टॅब्लिश होतात आपल्या शरीरामध्ये, ते आपल्या शरीराला कोणत्या कोणत्या फंक्शन्समध्ये, उदाहरणार्थ मेटाबॉलिझम किंवा डायजेशन, व्हिटॅमिन प्रोडक्शन्स किंवा protein synthesis, carbohydrate digestions, fatty acid, bile degradation यामध्ये मदत करतात. इम्युनिटी ला ते मदत करतात, ऑटोइम्युन डिसऑर्डर किंवा इन्फ्लेमेशन्स ते प्रिव्हेंट करतात आणि ब्रेनचे फंक्शन्स पण ते चांगले मेंटेन होण्यासाठी मदत करतात. तर मित्रांनो, जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि प्लीज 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 ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की आणि नोटिफिकेशन बटन ऑन करा. आणि दुसऱ्या पार्टमध्ये मी आता गट मायक्रोबायोटा मुळे कोणते कोणते डिझीज का होतात आणि आपण कशा प्रकारे हा गट मायक्रोबायोटा रिएस्टॅब्लिश करू शकतो याविषयी चर्चा करणार आहे. तर हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.